नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred शहरात महाराष्ट्र शासनाच्या अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया मिशन दोन हजार सव्वीस अभियानाला सुरुवात. ग्रामीण रुग्णालय umred येथून या उपक्रमाची झाली सुरुवात. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग नागपूर जिल्हा राष्ट्रीय सिकलसेल मिशन अंतर्गत अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया अभियान दोन हजार सव्वीसला ग्रामीण रुग्णालय umred येथील आयोजित कार्यक्रमातून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सिकलसेल योद्धा निखत शेख यांनी या मोहिमेचा शुभारंभ केला. या अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी umred नगरीच्या नगराध्यक्षा प्राजक्ता कारू या उपस्थित होत्या. तर अध्यक्षस्थानी ग्रामीण रुग्णालय umredचे अधीक्षक डॉक्टर प्रभाकर वंजारी हे मंचावर उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून सुरेश जुरमुरे, प्रशांत सपाटे, प्रशांत राऊत, निशांत नाईक यांची यावेळी उपस्थिती होती. वक्त्यांनी सिकलसेल बाबत समाजात असणारा गैरसमज, त्यावरील उपाय व जनजागृतीची खरी गरज यावर सविस्तर मार्गदर्शन केले. अरुणोदय सिकलसेल अभियान हे पंधरा जानेवारी ते सात फरवरी या दरम्यान सुरू असणार आहे. वयोगट झिरो ते चाळीस मधील सर्व रुग्णांची तपासणी करून त्यावर उपचार करण्यात येणार असल्याची माहिती नगराध्यक्षा प्राजक्ता कारू यांनी यावेळी दिली. या उपक्रमाची प्रस्तावना umred तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप धरमठोक यांनी मांडली, तर सूत्रसंचलन आरोग्य सेवक गजबे यांनी केले आणि आभार प्रदर्शन अनिल पारधी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सिकलसेल स्वयंसेविका सौ सुरेखा मेश्राम, गटप्रवर्तका श्रीमती रविता तोंडे यांच्यासह या कार्यक्रमाला umred शहरातील स्वयंसेविका, ग्रामीण रुग्णालयातील समस्त अधिकारी आणि कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.